अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि एक हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा का असणार आहे, कारण बघा आपल्या सर्वांचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं आणि त्यातल्या त्यात जी घरातली कुलस्त्री असते, जी सगळं घर सांभाळते, तिचं स्वतःचं हे स्वप्न असतं की माझं स्वतःचं किंवा एक स्वतःचं आपण म्हणतो ना की आशियाना, स्वतःचं घर असावं आणि त्या घरात मी हे करेल, मी ते करेल, मी असं करेल, मी तसं करेल, आपल्याला असं डेकोरेशन करायचं आहे, असं फर्निचर करायचं आहे, असं किचन करायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवडीची जी गोष्ट असते, जी जागा असते ती स्त्रियांची, ती म्हणजे तिचं किचन. कितीही कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये ती कामाला असेल ना तरीही तिचं जे आवडतीचं ठिकाण आहे ना ते तिचं किचनच असतं, मी तुम्हाला सांगते. तर बघा, बरं ही गोष्ट झाली गमतीची, पण आता आजचा उपाय काय आहे, आजची गोष्ट काय आहे, तर आपल्याला जर का असं वाटत असेल की मी खूप कष्ट करते, मी हवं तेवढं कमवते किंवा मला किंवा माझं घरातलं किंवा नवऱ्याचं, तुमचं स्वतःचं, दोघांचं उत्पन्न एवढं आहे की तुम्ही साहजिक गोष्टी सगळ्या म्हणजे घेऊ शकता, पण तुमचं स्वतःचं घर होत नाहीये. आणि घर होणं हे खूप खूप ही गोष्ट खूप वेगळी आहे. आणि तुम्हाला सांगते, घर, स्वतःचं घर होण्याला सुद्धा योग लागतो. तुमच्या स्वतःच्या ग्रहांमध्ये, तुमच्या स्वतःच्या कुंडलीमध्ये, तुमच्या स्वतःच्या तुमच्या म्हणतो ना आपण ह्याच्यामध्ये ग्रहांच्या स्थितीमध्ये कसे योग आहेत त्यानुसार तेव्हाच तुमचं ते घर होतं आणि त्यानुसार तुम्हाला पुढच्या गोष्टी मिळायला लागतात. तर बघा, आपण बरेचसे उपाय करतो, उपासना करतो, त्यामध्ये छोटे मोठे अजून असे उपाय केले ना तर आपल्याला लवकर गोष्टी मिळावं असं वाटतं. पण योग्य त्या वेळी आणि योग्य त्या दिवशी आणि योग्य त्या आपण म्हणतो ना की त्यांना योग्य त्या आता व्यक्ती नाही म्हणणार मी इथे, योग्य आपली कुलदेवी म्हणा किंवा मंगल ग्रह. मंगल ग्रह हा असा ग्रह आहे जो आपल्या म्हणजे आयुष्यातले जे ग्रह असतात बघा, आपल्या हॉरोस्कोपमध्ये जे ग्रह असतात ज्यामध्ये सूर्य, चंद्र, राहू, केतू, शनी, शुक्र, तसाच मंगल ग्रह जो आहे तो ग्रह आपल्या आपल्या आयुष्यात जे काही जे मंगल होणार आहे त्यामध्ये कसं घडणार आहे, काय घडणार आहे, त्यांच्या आवडत्या गोष्टी आपण काय करतो आहे त्यावर अवलंबून असतं. तर तुम्हाला एक छोटीशी गोष्ट करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवार म्हणजे मंगळवारी तुम्हाला एखाद्या रिकाम्या स्थानी जायचं आहे जिथे खूप घनदाट झाड असेल. घनदाट झाड म्हणजे ते कोणतंही झाड चालेल, हेच झाड हवंय का, तेच झाड पाहिजे का, असंच झाड पाहिजे का, असं अजिबात नाही. कोणतंही झाड जे घनदाट असेल, जसं आपल्या आता तुम्ही बघा वडाचं झाड असू दे किंवा आंब्याचं झाड असू दे, असं कोणतंही झाड असेल तिथे जायचंय, पण ती जागा रिकामी, मोकळी जागा असावी जिथे ते झाड, म्हणजे कोणत्या शेतात किंवा तुम्ही कुठे जाताय, म्हणजे कुठल्या तरी अशा अगदी मोकळ्या ठिकाणी जाऊ नका जिथे थोडंसं कसं असतं अनोळखी मोकळ्या ठिकाणी सुद्धा जाऊ नये, जिथे आपल्याला वाईट शक्तींचा सुद्धा आपल्यावर प्रभाव होऊ शकतो. तर मंगळवारी तुम्हाला कोणत्याही वेळेस संध्याकाळच्या आतच करा शक्यतो. संध्याकाळच्या आत तुम्हाला एखाद्या मोकळ्या ठिकाणी, जे एखादं गार्डन बघा जिथे घनदाट झाड असेल, त्या झाडाच्या तिथे तुम्हाला 3 विटा घेऊन जायच्या आहेत. 3 विटा. तर माझ्या ड्रेसचा रंग कसा आहे तशाच रंगाच्या लाल रंगाच्या 3 विटा तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. आणि ह्या 3 विटा तुम्हाला कुठूनही उचलायच्या नाही आहेत, ठीक आहे, की कुठेतरी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे म्हणून तिकडच्या 3 विटा मी उचलून आणल्या किंवा मला कुठेतरी पडलेल्या दिसल्या म्हणून मला उचलून आणल्या, असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला स्वतःचं घर व्हायचं आहे ना, तर त्यासाठी तुम्हाला ह्या 3 विटा उचलून नाही आणायच्या आहे किंवा कुठूनही आणायच्या नाही. ह्या 3 विटा तुम्हाला विकत घ्यायच्या आहेत. तर बघा, ह्या 3 विटा तुम्ही विकत घेतल्या की तुम्हाला त्या 3 विटांच्या एका बाजूला, एक साईडला तुमची इच्छा जी आहे ते लाल खडूनी किंवा लाल क्रेयॉन असू दे, काही असू दे, कारण पेनानी तर जाणार नाही, पण लाल खडूनी किंवा लाल क्रेयॉननी तिथे तुमची इच्छा, माझं घर हो, माझं घर झालं, माझं घर झालं आहे, किंवा असं पॉझिटिव्ह फ्रेम लिहायची आहे तुम्हाला, पॉझिटिव्ह सेंटेन्स लिहायचं आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला सांगते, आता समजा ही वीट आहे, ह्या 3 विटा आहेत, तर ही एक वीट जी आहे तुम्हाला ही अशी उभी करायची आहे, दुसरी वीट जी आहे ती त्याच्यावर अशी उभी करायची आहे, आणि त्यानंतर ही जी खालची वीट असेल, म्हणजे एक वीट तुम्हाला खाली ठेवायची आहे, दुसरी अशी ठेवायची आहे, आणि एक इथे आधांतरी, ह्याच्यावर ही आधांतरी अशी पाहिजे. आता तुम्हाला मी सांगते त्याचा आकार कसा झाला पाहिजे, तर हे तुम्हाला इथे चामुंडा, आपल्या चामुंडा म्हणजे आपल्या कुलदेवी, आपली जी कोणती कुलदेवी असते ती एकच रूप आहे, त्यामुळे त्या एका रूपांचे वेगळे वेगळे अवतार आहेत. त्यामुळे चामुंडा मातेचा जो यंत्र आहे त्या यंत्राचा आकार बघा, तुम्ही इथे बघू शकता, त्या यंत्राचा असा आकार त्या 3 विटांचा झाला पाहिजे. आणि त्या 3 विटांचं जेव्हा असं पूर्ण जे त्रिकोण होईल, त्या त्रिकोणाच्या आत एखाद्या मातीचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्या मातीच्या दिव्यामध्ये साध्या लांब वात किंवा फुलवात, कोणतीही वात, लांब वातच घ्या शक्यतो, आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल वापरायचं आहे. मोहरीचं तेल तुम्हाला त्यामध्ये वापरायचं आहे आणि तिथे बसून 9 वेळा तुम्हाला तुमची इच्छा म्हणायची आहे. 9 वेळा तिथे बसून तुम्हाला तुमची इच्छा म्हणायची आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणाहून तुम्हाला तिथली पूजा वगैरे काही करायची गरज नाहीये. तिथली जी आहे ते जे तुम्ही केलं ते करून तुम्हाला तिथून निघून जायचंय. आता हे आपण का करायचंय तर विटा बघा, विटा हे आहे मातीने बनतात आणि माती म्हणजे पृथ्वी माता, आपली धरती माता. आणि धरती माता जो संबंध आहे तो मंगळ ग्रहाशी खूप छान आहे. त्यामुळे मंगळ ग्रहाला ज्या गोष्टी आवडतात, मंगळ ग्रहाला लाल गोष्टी खूप आवडतात, त्यामुळे लाल रंगाची वीट, लाल रंगाची शाई याच्याने तुम्हाला ते वीट ठेवायचं आहे. त्याचनंतर मोहरीचं तेल, दिवा सुद्धा मातीचा असतो, त्याच्यामुळे मातीचा दिवा, अशा पद्धतीने तुम्हाला हा पूर्ण ही प्रोसेस करायची आहे आणि 9 वेळा तुमची इच्छा सांगून तुम्ही तिथनं निघून जायचंय. तुमचं स्वतःचं घर होण्यासाठी, तुमची स्वतःची म्हणजे नाही का ड्रीम जॉब आपण म्हणतो की तुम्हाला हा जॉब हवाच आहे, असा जॉब होण्यासाठी तुम्हाला ह्या दोन गोष्टींसाठी मनोवांछित तुमची नोकरी हवी असेल किंवा तुम्हाला स्वतःचं तुमचं घर हवं असेल, त्यासाठी ह्या दोन गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच ह्यातनं 100% रिझल्ट मिळून येतील, तुम्हाला जाणवतील. नक्की करून बघा आणि मग मला सांगा, तुम्हाला त्यातले रिझल्ट मिळाल्यावर खरंच खूप फायदा होईल. रिझल्ट म्हणजे लगेच तुम्हाला असं नाही होणार की लगेच 8-10 दिवसात तुमचं घर होईल. बघा, तुम्हाला मार्ग सापडायला लागतील, तुम्हाला कुठून तरी फाटे फुटतील आणि तुम्हाला तिथं जाण्याचा तो मार्ग आहे तो मोकळा होईल. अशा पद्धतीने आपले उपायांनी जे आहे आपल्याला आपले उत्तरं मिळत जातात. त्यामुळे नक्की करून बघा आणि श्रद्धा, भक्ती भावनेने आणि पॉझिटिव्हली करा. कोणताही उपाय करताना नक्की याचं होईल का ही शंका जर का आली ना की त्या उपायाचं काहीही एक गोष्ट होत नाही. त्यामुळे श्रद्धा, भक्ती, भाव, फक्त गोष्ट एक श्रद्धेने करायची आहे म्हणून करा आणि ती प्रोसेस केल्यानंतर आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा. नक्कीच तुम्हाला तुमच्या कर्मानुसार, तुमच्या वागणुकीनुसार, तुमच्या प्रारब्धानुसार तुम्हाला ती गोष्ट लवकरात लवकर नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. माहिती आजची आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ आवडत असतील तर त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओज पण तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. तर भेटूया अजून एका अशाच छानशा माहितीबरोबर. तर आजची जी माहिती आहे आणि आजची जी सेवा आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओला परवानगी घेते. तर चला भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.